नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हळ्ळी येथील शेतकऱ्यांना वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभाराचा फटका, शेतकरी आक्रमक. हळ्ळी तालुका जत इथं शेतीस विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्यानं आक्रमक शेतकऱ्यांनी उटगी सबस्टेशनवर अधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळेस जाब विचारण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना उटगी सबस्टेशनवर बोलवण्यात आले. मात्र मुख्याधिकारी तिथं उपस्थित न राहिल्यानं इथल्या संतप्त शेतकऱ्यांनी संख येथील विद्युत मंडळ गाठून आपले गाराणं मांडण्यात आले. संख येथील प्रभारी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की हळ्ळी येथील शेतकऱ्यांना वीज पुरवठा करण्यासाठी उटगी येथून गिरीश फॉर्मपासून ते सुसलाद हद्दीपर्यंत विद्युत पुरवठा ही आठ तास सिंगल फेज खंडित केली जाते व थ्री फेज वेळेस त्यामधून आठ तासांपैकी फक्त चार तास दिले जातात. मात्र त्या चार तासांमध्ये देखील फॉल्ट असल्याचं कारण देत एक ते दोन तास विद्युत पुरवठा खंडित केला जातोय. असे प्रकार गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून सुरू आहेत. या संदर्भात अनेक वेळा दूरध्वनीवरून संबंधित कर्मचारी व अधिकारी यांच्याशी संपर्क साधले असता सतत उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत. त्यामुळे या सर्व प्रकरणाला कंटाळून हळ्ळी येथील सरपंच रवी मेडीदार यांच्यासह पन्नास ते साठ शेतकऱ्यांनी बुधवारी उटगी येथील सबस्टेशनवर धडक दिली. त्यावेळी त्यांनी आपल्या मागण्या मांडण्यात आल्या. आमच्या पिकांचं व जनावरांचा हाल होत आहे, त्यामुळे या परिस्थितीसाठी महावितरण जबाबदार असून याची दखल न घेतल्यास येत्या काळात तीव्र आंदोलन उभं करू असा इशारा देत उटगी संख येथील अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी देखील भेट देऊन सविस्तर माहिती देणार असल्याचं यावेळी सरपंच रवी मेडीदार यांनी सांगितलंय.